मुंबई पोलिसांच्या Nagpada मोटर परिवहन विभागाशी निगडीत एक पत्र सध्या सोशल मीडियात प्रचंड व्हायरल झालं. या पत्रातून मोटर परिवहन विभागात काम करणाऱ्या 8 महिला पोलीस शिपायांवर 3 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून अनेकदा बलात्कार करण्यात आल्याचा दावा करण्यात आला होता. इतकंच नव्हे तर महिला पोलीस गरोदर राहिल्यानंतर त्यांच्यावर जबरदस्ती करून गर्भपात करण्यास भाग पाडण्यात आल्याचंही व्हायरल झालेल्या पत्रात नमूद करण्यात आलं होतं. पण अशा कोणत्याही पत्रावर विश्वास ठेवण्याची अजिबात गरज नाही, कारण हे पत्र बनावट असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पोलीस उपायुक्त विशाल ठाकूर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. ते काय म्हणाले पाहूयात.
काही प्रसार माध्यमं तसेच समाज माध्यमांवर मुंबई पोलीस दलातील काही महिला कर्मचाऱ्यांवरती अत्याचार झाल्याबाबतच्या बातम्या प्रदर्शित झालेल्या आहेत. सदर बाबतीमध्ये आम्ही सखोल चौकशी केली असता त्यामधील तथाकथित अर्जदारांनी सदर अर्ज हा केलेला नसून कोणीतरी खोडसाळपणे अज्ञात इसमाने सदरचा अर्ज हा प्रसारित केलेला दिसून आलेला आहे. सदर बाबतीमध्ये आमची सखोल चौकशी सुरू आहे. सदर प्रकार बाबत आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तरी प्रसारमाध्यमांना विनंती आहे की त्यांनी सदर बाबतीमध्ये कुठले वृत्त प्रसारित करण्यापूर्वी त्याची योग्य ती शहानिशा करणं आवश्यक आहे. धन्यवाद.
मुंबई पोलिसांची अशा प्रकारे प्रतिमा मलिन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी होऊ लागली आहे. संबंधित पत्र कुठून, कुणी आणि का तयार केलं यामागचा सूत्रधार नेमका कोण याची चौकशी पोलीस करत आहेत.